आज आम्ही आलो आहे पाणीपुरी खायला, शेवपुरी पाणीपुरी. आज संडे आहे तर मूड झाला सर्वांचा पाणीपुरी खायला. अजून बाकीची मंडळी पण येते माझी, यांचे भाऊ, माझ्या जावा, मावशी वगैरे सगळे येतोय. तर आम्ही आता पहिले पोहोचलोय. ती मंडळी आली का आम्ही करू पार्टी, आज चाट पार्टी. चल बघू मग आता आपण.
यशराज मिठाईचं हे जे दुकान आहे तिथेच हा पाणीपुरीचा स्टॉल आहे. माझा भाऊ निखिल आहे, त्याचा आहे हा स्टॉल. हा शरणपूर रोड कुलकर्णी गार्डनच्या शेजारी आहे. तर आज आम्हाला पार्टी करायची होती, तर म्हटलं आज इकडेच जाऊ. भाऊ माझा कधीचा बोलवत होता, तर आज आम्ही इकडे आलो आहे.
हे बघ, पार्टी सुरू झाली मागून येऊन भाऊजींची. विचारत सुद्धा नाही का वहिनी तुम्हाला घ्यायचं का नाही. हा हे बघ, हे बघ, चार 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 भोके तेव्हा आता बघ.
मी काहीच बोलू शकत नाही आता.
आमचं तर झालंय. आणि आमचे बिचारे बा गप्पाच रंगले आहे, त्यांना खायला नाही दिलं तरी चालेल.
झोप लागतात तुमच्या तिघांचं पण पोट. हो, खरी गोष्ट आहे, अगदी खरी गोष्ट आहे.
काय काय म्हटली श्रद्धा परत बोल.
आज संध्याकाळी झोप लागते तिघांचं पोट दुखेल, कारण आम्हाला सोडून त्यांनी खाल्लंय. हो, आणि माझ्यासमोर हात पण पुसलाय.
आणि ते पण गपचूप, म्हणजे दुकानाच्या मागे.
गपचूप ते पण तिकडे तोंड करून. ऐकताय का तुमच्यावर
आमच्या यांनी तर एवढं तोंडात कोंबलं, काय सांगू तुला. मी गेल्यावर आले आता सगळे मेंबर, मावशी, काका, तुमच्या आई. ऑर्डर दिली आहे, आता सुरू होईल तुमचं.
विहान किती एन्जॉय करतोय.
इकडे पण यांचं घे.
हो हो, घेते ना, सगळ्यांचा घेते. व्हिडिओ चालू, व्हिडिओ
मोबाईल वर दाखवते.
बघणाऱ्यांना की आम्ही किती छान, आम्ही किती टेस्टी खाल्लं म्हणून.
बघणाऱ्यांच्या तोंडाला पाणी सुटायला पाहिजे ना.
ए, तुला अजून एक गोड
इकडे काहीतरी कॅल्क्युलेशन चालू आहे.
सांगितली सांगितली.
कोण हा?
किती पाणीपुरी खाऊन झाले, काही कॅल्क्युलेशन चालू आहे का?
बघ तू किती फेमस झाला बघ. सगळ्यांना प्रश्न पडला कोण आहे हा, कोण आहे हा?
मैत्रिणीची मुलगी माहित नाही मला, हा मुलगा ना
विराज ना, विराज, साईराज, राज म्हणतो तुला.
हा आहे आमचा नवीन मेंबर विराज. हाय कर, हाय कर ना, हाय.
कुठे राहतो पाटील?
इथे मँगो मस्तानी आणि टीम काय करते?
मस्त टीम इकडे
मँगो मस्तानी आणि टीम काय करते?
ते नाही, ते प्लॅनिंग करतोय मोना जिंकण्यासाठी.
हा हो,
आता कसं आहे, बायको जिंकली आहे.
जिंकण्याचं पुढचा राऊंड जिंकण्याचं प्लॅनिंग.
टिप्स देताय. हा, मेन मध्ये पण तुम्ही जिंका अशी टिप देताय.
पाणीपुरी पाहिजे का?
तिथे हात धुणे जा.
दीदीला विचारायला लागेल तिथे पाणीपुरी
आशिष, तिकडे पाणी बॉटल होती का?
आता त्यांचा पण होईल, आपली पाणीपुरी रेडी कशी होते.
पाणी बॉटल होती.
आता आम्ही सँडविच ट्राय करतोय. इथे बऱ्याच प्रकारचे सँडविच आहे. अं, तंदूर sandwich, cheese sandwich, roast roasted sandwich, तर खूप छान आहे ते. अं, तर आता आम्ही ट्राय करतोय. दाबेली पण आहे, बर्गर पण आहे.
एक मिनिट.
तर छान प्र छान आहे. आणि सँडविच ट्राय केल्यानंतर आम्ही आज अ, पाणीपुरी चॅलेंज पण करणार आहे. तर एक एक प्लेट पाणीपुरी घेतली आहे. फर्स्ट कोण फिनिश करतं ते बघतो, बघणार आहे आम्ही आता.
तू बाजलं.
One two three start.
पाणीपुरी चॅलेंज चालू आहे आता. कोण फास्ट पाणीपुरी खातं, कोण प्लेट पहिले संपवतं, चॅलेंज केलंय.
आता आम्ही सँडविच ट्राय करतोय. इथे बऱ्याच प्रकारचे सँडविच आहे. तंदूर sandwich, cheese sandwich, roast roasted sandwich, तर खूप छान आहे ते. तर आता आम्ही ट्राय करतोय. दाबेली पण आहे, बर्गर पण आहे. तर छान प्र छान आहे. आणि सँडविच ट्राय केल्यानंतर आम्ही आज अ, पाणीपुरी चॅलेंज पण करणार आहे. तर एक एक प्लेट पाणीपुरी घेतली आहे. फर्स्ट कोण फिनिश करतं ते बघतो, बघणार आहे आम्ही आता.
तू बाजलं.
One two three start.
पाणीपुरी चॅलेंज चालू आहे आता. कोण फास्ट पाणीपुरी खातं, कोण प्लेट पहिले संपवतं, चॅलेंज केलंय.
तिला तेच सांग, मँगो मस्तानी पाहिजे तिला.
पहिला राऊंड श्रद्धावाहिनी जिंकले.
आपलं चेअर्स करायचं राहून गेलं.
One two three start.
ये तो टूटी पड़ी थी जैसे मिला वैसे.
ये देखो ना, इधर भी वही हालत है.
Come on. अरे बाप रे, काही खरं नाही.
अरे कम ऑन जल्दी.
दोघांनी ठरवलंय वाटतं.
टिप्स एकदम प्रॉपर दिलेले.
कम ऑन.
पहिला विनरने टिप्स एकदम प्रॉपर दिली आहे.
काय?
ते बघ, काय खरं नाही, काय खरं नाही.
अरे खाताय तर गिळताय. अरे नाही नाही, पूर्ण तोंड आ करून दाखवायचं.
खा लवकर.
झालं ना हो, दाखवा करून दाखवा.
मी पाठ ठोकून दे, अटकली तर खा लवकर. जाऊ दे, चावे तू पण तसंच कर, पण जिंक ना.
अरे वा वा वा, चला एकदम स्वीट कपल जिंकलाय.
काय इम्प्रेशन पडेल बाळा, मम्मी पप्पा हरले.
श्रद्धा अँड आशिष भाऊजी,
Yes, mango Mastani the winner.
Congratulation.
आमचे जरा शांत मेंबर आहे आमचे सगळे.
चॅलेंज तर त्यांनीच सांगितलं होता कोण चॅलेंज घेणार आहे.
नाही, पार्टी नाही, कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन होतं. तुमचे सुपुत्र जिंकले.
तुमचे तुमच्या सुनबाई आणि हे चिरंजीव चिरंजीव आणि सुनबाई असे पटापट पटापट गिळलं.
तुमची सुनबाई मुलींमध्ये जिंकली आणि तुमचे चिरंजीव मुलांमध्ये जिंकले. हो, शक्य आहे. व्हिडिओ आहे, काकांनी व्हिडिओ पण बघितला, ती जिंकली आहे.
अरे गिळलंच नाही.
प्रूफ आहे आमच्याकडे, प्रूफ आहे.
आमचे दुसरी की तिसरी चालू होती, तिचे सगळे झाले. चला.
इथे अनंता भाऊजींचा बड्डे होता दुसऱ्या दिवशी, तर आम्ही छोटंसं सरप्राईज सेलिब्रेशन केलं त्यांच्यासाठी. बड्डेचा केक आणून तो कट केला.
हे नको रे रोड आहे, रोड आहे, रोड आहे, रोड आहे, रोड आहे.
लावत आहे ना काय तोंडाला त्याच्या लावतो, त्याच्यावर तरी खायचं आपल्याला, चेहऱ्यावर तर नाही खायचं, खाणारे आहे.
एक तिला दे, गौरी दे. ए गौरी, गौरी, हे घे.
इकडे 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 धर. हळू रे हळू.
हो, नाकावरती क्रीम लावा आणि मग चेरी ठेवा त्याच्यावर.
ए घे चल.
जोडीने हा थांबा थांबा, जोडीने.
हे धर भाऊ, एक एकच चालू.
तोंड एकच आहे मला माझं.
पप्पा आलेच नाही का? ते मागेच बसले वाटते.
इकडे तू
ते आता उठले पण नाही.
हे ना बांधून ठेवा लागणार आहे.
ए चल चल इकडे.
सगळ्यांनी अख्खा केकच खाऊ घाला.
हे मी खाऊ घालू का आता? अरे आकर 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 लवकर.
हॅलो, नाही झालं त्यांचं. खाऊ एवढासा घालवायचा, दाखवायचा अख्खा केक.
नाही नाही, आका केक खाऊ घाल लास्ट लास्ट.
तर आज आम्ही इथे सर्व प्रकारच्या डिश डिश ट्राय केल्या, तर खरंच खूप छान आहे. सगळे सगळ्या पाणीपुरी, भेळपुरी सगळे प्रकार एकदम टेस्टी आहे. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. तर आजचा आमचा चाट पार्टीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करा आणि आमच्या गोल्डन मेमरीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.